मित्रांनो, आज आपण पाहतो की विद्यार्थी आपल्या अ, विद्यार्थी जीवनात अ, अभ्यास करत असताना नेमकं कुठल्या दिशेने आपण अभ्यास केला पाहिजे, तर तिथे आपल्याला संभ्रमावस्थेत आज असलेले दिसतात. कारण की आफ्टर म्हणजे बारावी नंतरच आपण बारावीलाच आपण काय निवडावं, आर्ट, कॉमर्स, सायन्स, तर ह्या शाखा निवडी संदर्भातही संभ्रम असतो. तर आपल्याला फ्युचरमध्ये नेमकं काय करायचं आहे त्यानुसारच आपण आपली शाखा निवडली पाहिजे. आणि मग ह्या निवडीनंतर जे आपले ऑब्जेक्ट असतात, कारण दैनंदिन आपल्याला कॉलेज जीवन जे असतं तर त्या कॉलेज जीवनामध्ये पण आपलं जे ऑब्जेक्ट आहे ते आपल्याला फोकस करावं लागेल. फॉर एक्झाम्पल, जर आपल्याला पोलीस भरती करायची असेल किंवा मिलिटरी भरती करायची असेल तर त्या संदर्भात आपल्याला जे आहे तर ते चाळीस टक्के ग्राउंडवर फोकस आणि साठ टक्के अभ्यासावर फोकस असायला पाहिजे. कारण बरेचदा पाहतो आपण की अनेक विद्यार्थी हे ग्राउंडचं फोकस चांगलं असतं, परंतु मग ते अभ्यासात कॉलेजमध्ये कमी पडतात. तर अशा विद्यार्थ्यांना अं, समोर चालून प्रॉब्लेम जाऊ शकतो. त्यानंतर आहेत एम पी एस सी आणि यू पी एस सी करणारे. अ, या विद्यार्थ्यांचा फोकस तर मित्रांनो अ, चांगला पाहिजे आणि ऑब्जेक्ट ओरिएंटेड पाहिजे. कारण की कुठल्याही संदर्भात आजकालचे विद्यार्थी आपण पाहतो की अ, त्यांचं जे आहे तर लक्ष अ, म्हणजे ज्याला आपण अवधान म्हणतो तर ते अवधान केंद्रित अभ्यासाकडे होत नाही आहे. आणि आजच्या पिढीचा प्रॉब्लेम हा आहे की आठवी नववीपासूनच पाहतो आपण की जे संस्कार अ, विद्यार्थ्यावर घडायला पाहिजे तर ते संस्कार आज कुठंतरी घडताना आपल्याला दिसत नाही. म्हणजे आठव्या वर्गातल्या विद्यार्थ्यांचं जरी आपण ऐकलं समजा तर ते घाणघाण प्रकारच्या आजकाल शिव्या देताना आपल्या असं अ, स- सामाजिक जीवनात ते निदर्शनास येतं. तर ह्या गोष्टीपासून आपल्याला जर आपल्याला दूर राहायचं असेल तर चांगले मित्र निवडा. सर्वात चांगला मित्र म्हणजे आपला कोणता असतो तर ते पुस्तकाला आपण सर्वात चांगला जवळचा मित्र बनवा. त्यानंतर त्यामधून वाचनामधून आपल्यावर संस्कार निर्माण होतील. जे अ, म्हणजे इतिहास काय सांगतो आपल्याला, अ, थोर व्यक्तीच्या आत म्हणजे चरित्राचा अभ्यास आपण केला पाहिजे. म्हणून अ, जे आहे तर जे थोर व्यक्तिमत्व आहे त्यापैकी आपण एक दोन लोकांना फॉलो करा आणि ते त्यांच्या जीवनात कसे घडले, त्यांनी त्यांच्या जीवनात अभ्यासाला काय महत्त्व दिलं. म्हणजे आपण पाहिलेलं आहे की ॲटो चालवणाऱ्या व्यक्तीचाही मुलगा आज अन्सार शेख जो आहे तो I S वयाच्या एकवीस आणि बावीसाव्या वर्षी घडतो आहे. तर यामागे त्याची मित्रांनो प्रचंड मेहनत आहे. तर म्हणून आपण आज पाहतो की आपला हा जो मोबाईल आहे तर यापासून आपण दूर राहा, चांगले मित्र निवडा. आणि आपण पाहतो की कॉलेज जीवनामध्ये अनेक प्रकारचे आपले विद्यार्थी असतात, अ, तर त्यामध्ये आपले मित्र निवडत असताना चांगले मित्र आपण निवडा, पुस्तकाला चांगला मित्र बनवा आणि आपलं जे करिअर आहे मित्रांनो त्या करिअरच्या संदर्भात आपण सतत अभ्यास करा. एकच ध्यास आणि फक्त करा अभ्यास, तर निश्चितपणे आपलं जीवन हे सक्सेस ठरेल. आणि आपल्या या म्हणजे पेजला फॉलो करायला देखील विसरू नका. धन्यवाद.